नमस्कार सर्वांना, मी रुपाली. स्वागत आहे तुमचे माझ्या Savi's life and art corner या चॅनलमध्ये. तर अ, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला बोलले आहे की मी daily vloging चालू केलेली आहे. तर अ, डेली vlogingचा माझा हा आहे आजचा चौथा दिवस. तर अ, आज होता संडे. संडे म्हटलं की सगळंच रिलॅक्स असतं. मुलांना सुट्टी असते, त्यामुळे टिफिनची पण घाई नव्हती, हे पण घरी होते. आणि अ, आम्ही असंही सहसा जास्त कुठे बाहेर नाही जात, कारण की सावी लहान आहे आणि तिला घेऊन जायचे म्हटले की सगळाच प्रश्न पडतो. तिची झोपेची अडचण असते, परत सगळ्याच गोष्टी. पण अ, हे म्हटले की चला आज सुट्टी आहे तर आपण थोडंसं बाहेर फिरून येऊया. तर अ, इथे अ, एक्झिबिशन लागलेलं होतं, भारतीय क्राफ्ट उत्सव. तर अ, चला म्हटलं एक आपली शॉपिंगही होईल आणि मुलांचा थोडासा एन्जॉय पण होईल आणि थोडं बाहेर फिरणंही होईल. तर अ, त्यानिमित्ताने आम्ही ते उत्सव बघायला गेलेलो होतो. ह्या उत्सवामध्ये आपल्या लेडीजसाठी लखनवी कुर्ती, खूपच सुंदर प्रकारच्या लखनवी कुर्ती होत्या. मला थोडंसं व्हिडिओज नाही घेता आले तेव्हा. तिथे अ, सावी खूप प्रचंड प्रमाणात धावपळ करत होती. तिचं म्हणणं असं होते की तुम्ही काहीच बघू नका, काहीच नाही, फक्त माझ्याच वस्तू बघा आणि मलाच घ्यायच्या आहेत सगळ्या वस्तू. तर ती खूपच इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पळत होती. तिथे पर्स पण खूप सुंदर सुंदर होत्या आणि अ, त्यानंतर अ, आपले अ, लाकडी ज्या वस्तू असतात जसे की पोळपाट, लाटणं, फ्लावर पॉट वगैरे अशा खूप साऱ्या काही अँटिक गोष्टी होत्या. आता आम्ही काय काय घेतले हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. आम्ही जास्त शॉपिंग नाही केली, आम्ही फक्त सावीसाठी आणि यांच्यासाठी थोडंफार वस्तू घेतल्या. आणि कसं असतं ना, लहान मुलांना थोडंसं बाहेर आणले की तेही थोडेसे रिलॅक्स होतात आणि आपल्यालाही थोडंसं त्याच त्याच रुटीनमधनं थोडासा वेळ मिळत असतो. त्यामुळे आम्ही ॲक्च्युली शॉपिंग तर नव्हती करायचीच, पण एक निमित्त म्हणून आम्ही बाहेर आले. ॲक्च्युली खरं तर आम्ही गेलो होतो अथर्वसाठी कपडे घेण्यासाठी, पण अ, बिचाऱ्या अथर्वच्या तिथे मापाचे कपडेच अवेलेबल नव्हते. तर अ, त्यामुळे बाकीच्या गोष्टी आम्ही घेतल्या आणि अथर्वचे कपडे स्किप केले. अर्थात त्याला घेतले यांनी दुसऱ्या ठिकाणून. अ, इथे पेंटालूमचं शोरूम ओपन झालेलं आहे, तर अ, तिथून आम्ही अथर्वसाठी ड्रेस घेतला. तर अ, असं आम्ही सगळं फिरून आलो. इथे क्रॉकरीज पण खूप छान छान होत्या. त्यानंतर तुळशी वृंदावन होते, अ, बाहेर आपले पॉट्स होते, अ, प्लांट्स वगैरे लावण्यासाठी खूप छोटे छोटे नवीन नवीन आकारात अ, असे अ, पॉट्स होते. त्यानंतर चिनी मातीच्या वस्तू होत्या, खूप साऱ्या होत्या. म्हणजे मला तर इतक्या वस्तू आवडत होत्या की हे घेऊ की ते घेऊ, पण मग अ, चला म्हटलं झाली तेवढी शॉपिंग पुरेशी झाली. तर असं करत करत आम्ही घरी आलो. त्यानंतरनं घरी येऊनही सावीचे बबल्स अ, फुगवणं चालले होते. तर असा होता माझा आजचा पूर्ण दिवस. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचला असेल तर प्लीज माझे बाकीचेही व्हिडिओ बघा. आत्ता माझी ही स्टार्टिंग आहे, तर तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.